सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. संत तुकाराम महाराज यांचा हा अतिशय प्रसिद्ध असा अभंग आहे. वारकरी संप्रदायाच्या प्रत्येक भजनाच्या सुरुवातीलाच हा अभंग नेहमी असतो. चला तर मग सुप्रसिद्ध आणि सदा ऐकण्यात असलेल्या या अभंगाचा अर्थ, त्यामध्ये श्री विठ्ठलाचे आलेले सुंदर वर्णन जाणून घेऊया. हा अभंग संत तुकाराम महाराज यांनी रचलेला असून या अभंगात तुकाराम महाराज यांनी श्री विठ्ठलाचे वर्णन अतिशय भक्तिभावाने केले आहे. श्री विठ्ठल हा श्री विष्णूचा अवतार असल्याच्या बऱ्याचशा खुणा आपल्याला या अभंगात सापडतात. पितांबर, मकर कुंडले, कौस्तुभमणी, तुळशीचा हार या वस्तू श्री विष्णूलाही अतिशय प्रिय असल्याचे आपणास माहिती आहे. आणि याचबरोबर आता या अभंगाच्या अभंगाच्या प्रत्येक ओवीचा अर्थ आपण आता बघणार आहोत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या. याचा अर्थ काय, तर मी ध्यानात पाहतो तो एक सुंदर देखावा आहे. विठोबा पंढरपूरच्या विटेवर उभा आहे आणि त्याने आपले दोन्ही हात कमरेवर ठेवले आहेत. या ओळीत विठोबाची पारंपरिक मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. कमरेवर हात ठेवलेली मूर्ती ही भक्तांसाठी एक प्रेरणादायक आणि धीर देणारी मुद्रा आहे. ती देवाची वाट पाहणाऱ्या भक्ताला प्रतीक्षा करणाऱ्या देवतेची भावना दर्शवते. सुंदर ते ध्यान हे ध्यानात विठोबाचं दिसणारं तेजस्वी आणि शांत रूप सूचित करतं. तुळशीचे हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. त्याच्या गळात तुळशीच्या माळा आहेत. त्याने पिवळा पितांबर, पिवळे वस्त्र परिधान केले आहे. मला नेहमी त्याचे तेच रूप खूप प्रिय वाटते. या ओळीमध्ये भक्ताच्या नजरेतून विठोबाच्या पोशाखाचं वर्णन होते. तुळशीच्या माळा भक्तिभावाचे प्रतीक आहे आणि पितांबर म्हणजे भगव्या रंगाचं वस्त्र हे विष्णू किंवा कृष्ण यांचे चिन्ह मानलं जातं. संत तुकाराम महाराज म्हणतात, हेच रूप मला सदा प्रिय आहे. म्हणजे त्यांना श्री विठोबाचं हे मूर्तिमंत दर्शन सतत हवं आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. विठोबाच्या कानामध्ये मकर कुंडले चमकत आहेत आणि गळ्यात कौस्तुभमणी शोभत आहे. आता मकर कुंडले म्हणजे मासळीच्या आकारातले कुंडल.
जे श्रीकृष्ण व विष्णूच्या रूपात शोभून दिसतात. कौस्तुभमणी ही अत्यंत मौल्यवान रत्न आहे, जी फक्त विष्णूच्या गळ्यात शोभते आहे असे मानले जाते. संत तुकाराम महाराज यांचा विठोबा हा विष्णूचाच अवतार आहे याचा यात संकेत आहे. यानंतर पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतात की मला सर्व सुख फक्त यामध्येच आहे की मी आनंदाने त्या श्रीमुखाचे म्हणजेच माझ्या विठोबाचे दर्शन घेतो. संत तुकाराम महाराज यांच्यासाठी इहलोकातील सगळ्या सुखांपेक्षा अधिक आनंददायक गोष्ट म्हणजे श्री विठोबाचं दर्शन घेणं. श्रीमुख पाहणं म्हणजे विठोबाच्या चेहऱ्याकडे प्रेमाने, भक्तीने आणि समाधानाने बघणं, हीच त्यांची आध्यात्मिक परिपूर्णता आणि जीवनातील सर्वोच्च सुख आहे. हा अभंग विठोबाच्या रूपाचं, त्याच्या वेशभूषेचं आणि दर्शनाचं वर्णन करताना संत तुकारामांच्या मनातील भक्तिभाव प्रगट करतो. त्यांचं विठोबावरचं प्रेम, त्यांचं भाविक हृदय आणि त्यांना मिळालेली आनंदाची अनुभूती या अभंगातून आपल्याला स्पष्टपणे समजते. तर या अभंगाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला या अभंगाचा कळलेला अर्थ काय आहे? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम कृष्ण हरी.